Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
खंडाळा घाटात दगडाखाली पुरून ठेवलेल्या तरुणाचा खून, गुन्ह्याचा अवघ्या 4 तासात उलगडा. त्या तीन मारेकरांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खंडाळा घाटात शेख अयाज शेख हारून याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. अज्ञाताने त्याच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यास जीवाने ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खंडाळा घाटातील जंगलात प्रेतावर दगड माती टाकून लपवून ठेवल्याच्या परिस्थितीत मिळून आला. मृतकाचे वडील शेख हारून शेख हुसेन, वय वर्ष 50, राहणार खंडाळा, यांनी पहिले हरवल्याची तक्रार दिनांक 4 जुलै 2025 रोजी पोलीस ठाण्यात दिली होती. मृतदेह आढळल्यानंतर फिर्याद दिली असता विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले. शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू, वयवर्ष 35, शेख वसीम शेख इरफान, वयवर्ष 24 व शेख आफताब, वयवर्ष 19, सर्व राहणार खंडाळा, असे अटक केलेल्या आरोपींचे नाव आहेत. स्थानिक गुन्हे शाखेकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता व अज्ञात मारेकऱ्यांना शोधण्याचे पोलिसांपुढे असलेले कठीण आवाहन पाहता पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणे सुरू केले होते. पुसदच्या पथकात सदरच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यांना तत्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या वरिष्ठांनी सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळाचे निरीक्षण करून सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. त्याचप्रमाणे त्यांना गुप्त बातमीदाराकडून काही संशयित लोकांची माहिती प्राप्त झाली होती. त्यावर सदर पथकाने सर्च ऑपरेशन करून व पोलीस कौशल्याचा वापर करून सदर गुन्ह्यातील आरोपी हे शेख अयाज याच्या शेताच्या शेजारील व ओळखीचे असल्याचा अंदाज लावला. त्याचप्रमाणे संशयित शेख अल्ताफ, शेख वसीम उर्फ अप्पू, शेख आफताब यांना ताब्यात घेण्यासाठी पथक गेले होते. अशातच ते तिन्ही मारेकरी हे खंडाळा जंगलात लपून बसल्याचा सुगावा लागला असताना त्यांना अतिशय शितापीने ताब्यात घेतले. सदरचा गुन्हा उघडकीस झाला असून त्यांना पुढील कारवाईकरिता ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आळे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.